नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि थंडी इतकी वाढली ना, भयंकर अशी थंडी सकाळी वाढलेली आहे. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. दरवर्षी 5 किंवा 4 गुरुवार असतात, त्यापैकी यावर्षी 4 गुरुवार पडलेले आहेत. मार्गशीर्ष महिना कधी आला कधी निघून गेला काहीच कळालं नाही. सगळ्या ताईंना गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बरेच जणी ना आज गुरुवार उजवत असतात, पुरणपोळी वगैरे बनवून 5 सुवासना वगैरे बोलवून पुस्तकं वगैरे देतात, पुस्तक, केळी, पान, सुपारी. तर मी हे गुरुवार केलंच नाही ना, त्यामुळं सुवासनीनं तर संध्याकाळी बोलवणारच आहे, फक्त हळदी कुंकू वगैरे असं देणार आहे, पुस्तकं वगैरे. पण पुरणपोळीचा स्वयंपाक आज बनवणार नाही, कारण की बघा आईला जास्तीचा काही त्रास नको. परत वेळ अमावस्या आहे, वेळ अमावस्याला पुरणपोळी पण करणार नाही. आईंना बोलले मी गुळाच्या पोळ्या करा, आपण तेच दाखवू. आणि रविवारपर्यंत माझं बोट नीट होईल. आणि रविवार माझ्या सासऱ्यांना म्हणजे आपल्या अण्णांना 6 वर्ष पूर्ण होतात ना, मग पुरणपोळी करूया. कारण की बघा वेळ अमावस्या म्हणजे एक प्रकारची जमिनीची ओट भरणच असते. ओट भरण म्हणजे जसं आता आपल्याला <laughs> या गरोदर काळात काय काय खवडतं तसं जमिनीला खवडतं, जसं की धपाटे असो किंवा बाजरीचे उंडे असो, काही जरी असलं वेगवेगळे पदार्थ वगैरे. मग आईनं काही करणार होत नाही, हाही भाजी भाकरी बनवस तर बास होते. पण भाज्या वगैरे बाकीचे सगळी साहित्य मी करते, फक्त आंधळं दुःख जे आहे का <laughs> प्रत्येक कामात इतकं लागत असते, पण तितके मी आता स्ट्रॉंग झालेले आहे. लागले म्हणून कमी बसून वगैरे नाही आहे, जे काय होईल सगळं करते. फक्त धुणं भांडी चपात्या सोडलं तर, कारण की बघा चपात्या वगैरे करताना दाब पडतो, मग बोटातून ना थोडं थोडं पाणी यायला लागले ना त्यामुळं, आणि सुकायला थोडंसं वेळच लागणार आहे. कारण की बघा आता थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळं दुखायला ते एक प्रकारचं ना म्हणजे काय म्हणतात पोषणच होतं त्यामुळं. तर सकाळ सकाळी सईला घालवायची एक असते मला घाई. आणि दुसरी गोष्ट ह्यांना पण जायचं होतं सोलापूरला, तर दिवस पूर्ण ह्यांना जाईल म्हटलं, तर ह्यांच्यासाठी सईसाठी तर मला नाश्ता करावाच लागणार होता. असं एरवी सई काहीच खाऊन जात नाही, पण म्हटलं आता ह्यांच्या निमित्तानं म्हटलं पोरगी जायच्या अगोदर बनवा, म्हणजे ती पण ना. 8 वाजलेत, सईला गेले हे सोडायला, आणि हे पण आज जायचे सोलापूरला, तर त्यासाठी नुसतं सकाळपासून गडबड गडबड. आणि ST जाईल म्हणून पहिला सईला हे गेले सोडायला. करेक्ट 8 वाजलेत, ST इथनंच जाते, सई गेले की नाही हे कळते. आणि आज गुरुवारची पूजा, ढाळं वगैरे घ्यायची आहे तर मला, ढाळ म्हणजे आपले फळांची पानं वगैरे घ्यायची आहेत. आणि देवपूजा जर म्हटलं तर परेच करून जाणार आहे, त्यासाठी ते सकाळी खूप लवकर उठते. आणि बागेत ना पावटा थंडीमुळे इतकं लागलेत ना, पावटा आणि वांगी, सध्या वांगी 3-4 आलेत काढायला, तर पावटा बऱ्यापैकी बरेच आहेत. म्हटलं पावटा पण काढून घ्यावं, संध्याकाळी करायला येईल किंवा उद्या करायला येईल, पण आज काढूनच घ्यावं म्हटलं. तर आज नाही काढलं तर पावटा खूप पुढं निघून जाईल. दाखवते तुम्हाला. अगदी काल झाडांना जेव्हा पाणी घालत होते ना त्यावेळेस थोडं थोडं वाळल्यासारखं दिसलं, त्यामुळे म्हटलं आज पावटा काढूनच घ्यावं ताजं भाजीसाठी. बोलताना अक्षरशः वाफ येते, इतकी थंडी आहे आज.
आणि इतकं दुपार झालंय ना, पण इकडे ग जवळ दाखव. आणि आज मात्र पावटा भरपूर निघणार आहे, कारण की आत पण पेरूच्या झाडावरती तेवढंच पसरलंय पावटा आणि बाहेर पण तेवढाच पसरलाय पावटा. तर हे बघा. आणि घरच्या पावट्याची मजा ही वेगळीच असते खाण्यासाठी. आणि अगदी निभर. परुबाईला पावटा आवडते की नाही परी? ती पेरू काढू का पूजाला? तर अगो बाई परी पिकला की ग. थांब, पेरू काढू का आधी, लक्षात राहत नाही बघ. अरे बाबा, ही काढू का खायला?
काढ.
पिकला बघ. तुला काल मी म्हणत होते परू काढ म्हणून, काढलंच नाहीस तू. अरे बापरे, आता डमडमने जाते की एसटीने जाते काय माहिती.
गेली.
डमडमने गेली काय शेवटी?
बसली तिथं.
हा, एसटी चुकली साईची शेवटी. आले हे घालून असं होतं. गेली गेली ना. हा. अर्धा किलोच्या वर पावटा निघालाय, भरपूर असा पावटा निघालाय. आणखी वरती तिकडलं का हाताला येत नाही. हे चिक्कू किती पाडले. आणि आता थंडीनं वांगे लागायला चालू, जसं लागेल काढतेच. ए लकी, ए या. तर हे ही एक.
बरोबर टायमिंग तयार होऊन.
ए येऊ नको हो, वांगे खाते. चल बघा की, चल जरा दरवाजा उघडले की पळत येते. बारीक बारीक वांगी छोटे. आता थंडीन वांगे लय लागतील बघा. चला तर इतकी वांगे आणि पावटा, पेरू आणि चिक्कू घेतलं दोन कच्चेच आपल्या देवासाठी. हे झाड खाते येते खरं, ह्याला आत कोंडा येताना. काल संध्याकाळी मी बागेतला आपल्या मिरच्या तोडलेल्या, हे बघ. ते म्हटलं त्याचं आता मिरचू करावं. आणि भाजीसाठी घेवडा घेवडा स्वच्छ धुवून घेतलाय. आणि उद्या वेळ अमावस्या आहे, काही घरची वांगी मिक्स करणार भाजीमध्ये आणि काही यांना आता विकत आणायला लावणार, कारण की आता वांगी उद्या पुरणार नाहीत. भरपूर जर असतो आम्ही, चुलत जावा आल्या तर आल्या, नाही तर आमची तरी फॅमिली शेवटी आहेच आहे. आणि पावटा पण अगदी मस्त निघाला आहे ताजा, हे बघा. भरपूर निघाला. चला नाश्ता देणारे पहिला ह्यांना, जनावरांना आधी घालून घेते. परबाईची देवपूजा आहे अजून.
बिना पाणी मारलेल्या मिरच्या असो किंवा वांगे असो किंवा आपल्या बागेतल्या किंवा शेतातल्या कुठल्याही जरी भाजी आणल्या, अगदी टिकाऊ आणि चवीला काय सांगू नका, अगदी मस्त अशी लागते. त्यातलं त्यात माझं मिरचू अगदी आवडती रेसिपी आहे आणि खायला पण खूप आवडते. असंही मला मिरचू खायला खूप आवडते, पण ह्या प्रेग्नन्सीमध्ये मी खरंच मिरचू खूप खाल्लं आहे. तर जर बघायला गेलं तर जास्त तिखट खाऊ नये, पण थोडं का होईना खावं असंच वाटतंय का. त्यांची कमेंट होती, ते माहेरचे आई वगैरे तुला बघायला आले नाहीत, त्यांच्या शासकीय काळजी कोणच करत नाही. ह्या तर आई करतातच करतात, पण लागल्या लागल्या लगेच माझी वहिनी, अण्णा, सगळे भाऊ सगळे फोन केले. फक्त आईला माहीत नव्हतं, कारण ती गेली होती आळंदीला. पण जेव्हा तिचा फोन आला ना, पहिलं तिचं असं वाक्य होते की आशू तू इकडे ये, पण पोरीसाठी मला जाणं म्हणजे बरोबर वाटलं नाही. आणि एवढ्यासाठी त्यांना तर कशाला दगदग करायला, कारण की आता ती पण सध्या आजारी आहे, डोळ्याचा प्रॉब्लेम चालू आहेत, तर तिला हे ऑपरेशन सांगितले. त्यामुळं मला असं वाटत नाही की एवढ्या कारणासाठी ती मला बघायला यावं. दररोज काळजी करतात हेच मोठी गोष्ट आहे आणि आईवडिलासारखी काळजी कोणच करत नाही ह्या जगामध्ये आणि त्याची सर पण येत नाही.
अरे.
<laughs> टोन घ्या, टोन घ्या. सर लय आगाऊपणा करला. अगो अगो अगो, पूजा केली तयार पाहिजे लोक लय वेड्यासारखं करायला लागले काय.
अयो, त्याला लावायला किती हालायला लागलं, इथं लागलं.
हा असू दे, लय आगाऊपणा करायला. थंडीचं राहू दे रे बाळा. पिल्लू. परीनं रांगोळी काढली, छानच काढले. ह्याला का भरायचंय का फुलदानीला? फुलदानी थंडीला आहे रे. छान आले का परी डिझाईन. तुला अजून काय खाऊन पिऊन घ्यायचं असेल तर घे. 9 वाजले सांगायला आले तुला, 8:45. हे घेऊन जा का पाटी. चला, सडा बिडा मारून चालू आहे काम. हा चालेल. घाई घाई नुसती घाई, काय घाई सांगते. तर ह्यांचे मित्र, तर ह्यांचे मित्र कमी आणि भाऊ जास्त आणि भाऊ कमी मित्र जास्त, असा प्रकार आहे. त्यांची म्हैस एले, तिसरा दिवस आहे. चिकाचं दूध आणलं होतं आणि ह्यांनी नेमकं बघा सोलापूरला चालले होते सर्व्हिसिंगला, इथंच होते, बैठकी पण गेलते ना, फोन केला आणि ह्यातलं निम्म दूध भाच्यांना दिलं माझ्या, निम्म दूध आपल्याला घेतलं. त्यांना तर कुठं दूध खरवस असं खायला म्हटलं तर सईपरला पण आवडतंय, निम्म निम्म जरा हे केलं, बाटली त्यांना दिलं. आणि जे काय थोडं पावठा निघाला होता का नाही, पावटा पण जेवढा निघेल तेवढा पावटा पण दिला माहेरी. आणि एक किती पेरू निघाले, एक दोन निघाले होते शेवटचे आहेत. म्हटलं चला तू एक खा मी एक खा, असं पेरू पावटा दिला आणि दूध पण दिलं, बरं झालं. चला आता चूल चालू आहे तर. हो
आई, मला सांगायचं की रोज एक एक पेरू खाते मी.
मग आता काय, आता बाबा जाणार माहित नाही आणि पेरू पिकाशिवाय राहत नाही.
असं आहे. तर हे दूध तापायला ठेवते. आता काय ह्याच्या वड्या होत नाहीत, डायरेक्ट गुळ किसायचं आणि सुंठ टाकायचं आपलं, एक नंबर होते. परी जायस तर खायचं, दूध फुटते पनीर सारखं आपलं. आणि डब्याला घेवडा केलाय. हा हा, तर मस्त वापरून घेवडा केलाय. तर पोरींचा मला डबा पण भरायचा आहे. लागलं चूल चालू आहे ना, तर आई चपात्या बनवल्या होत्या. म्हटलं आता चुलीवरतीच हे दूध पण ठेवते, म्हणजे परी जाईपर्यंत सगळं तयार होईल. तर कधी कधी असं दुसरं मुलांना असलं ना तर जरा खूप म्हणजे चेंज वाटतं खाण्यात. आणि आपल्यात इतकं असायचं ना, काय सांगू, त्यावेळेस आई पण लहान होते. आठवत आहे का तुला? आठवत आहे ना? आणि दूध आहे का पहिलं तापवून घेतलं आणि फुटतंय का चेक केलं. पहिल्यांदा दूधच वाटलं आणि असं वाटायला लागलं की तिला की आता मला खरवस खायला मिळत नाही बा, दूध फुटले.
फुटलं.
तर सुंठ घेतलंय आणि आपलं गूळ घेतलंय. तर हे ना काय नाही, मिक्स करायचं.
कुठे गायब झालं गुळ?
5 ते 6 मिनिटाचं काम आहे, लगेच तयार होतंय. गुळ कुठे गेला? गुळ लगेच मेल्ट होतो बाळा. आता अजून बघ किती फुटते गुळ घातल्यानंतर. आ हा
पहिली चाललेली नाही.
बघू मी करू?
होय होय, गेल्या वर्षी.
ते आता रेड्या फिरतोय म्हणून.
हे कर, हॅलो हॅलो.
रेड्या दोन रेड्या आता चांगले.
आहे नाही, आमच्या उन्हात बसून निवांत विचारायला लागल्या त्या.
जोरदार
Hello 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 hello.
दूध आता
जेवढं छान हलवशील की नाही तितकं छान फुटतंय.
दूध होतं वाटत नाही.
आता बघ पाणी पाणी होते अलग. द्या वाटी चमचा आणा. एवढं उठा रेटा केला, आजी म्हणते मला चालत नाही. मग काय होय परू, चालत नाही म्हणते आजी. का चालत नसते आई?
आटू दे, आटू दे. शिजू द्या नाही कच्चच घेऊ नको.
का चालत नसते म्हणते?
का चालत नाही?
काय माहित.
परिसंग गरम गरम खावा म्हणलं.
बाई ती.
आणि ना शिजून द्यायचे पोरगीला, का दम नाही घेणार. झालंय असं वाटतंय. थोडंच खा बाई, कच्चं दूध पचत नाही लवकर, शाळेत जायचंय आपल्याला. हा ही घ्यायची, ही छान लागते. ओके, असलं घे.
प्लेटमध्ये घेऊन का गार होत.
नाही, तिला असं खाली ते मग गुळाचीच प्लेट दिले. मस्त. बघा इतकं खरवस झालं. परी म्हणते खूप टेस्टी झाले. तर हे सगळं गुळाचं अंश आहे <laughs> दिसतंय ते एकदम मस्त. पूजा का नाही सकाळीच मांडून ठेवली होती, पण पुरी आल्यावर वाजते, त्यामुळं मी वाचले वगैरे काही नाही. तर नैवेद्य तयार केलेला आहे आणि स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. तर मंगळवेढ्यात ना छान फेमस बासुंदी मिळते. तर ह्यांना बोललं की आज बासुंदी आणा येताना, हे काय आणखीन आलेच नाही, ह्यांचं काम काय झालंच नाही, खूप उशीर झाला सकाळपासून, अगदी ताटखळले असते. आणि तुम्हाला सांगते, वहिनीनं आणि आईनं पुरणपोळी कटाचे आमटी दिले, संग दिवसभर त्यांच्यासोबतच आहे. आहे का खराब झालं हे सुद्धा माहीत नाही. आता हिवाळी दिवस आहेत, काही खराब तर होणार नाही. एका ठिकाणी सावलीतच बसलेत.
पण एक मनाला वाटतं की नाही, आईला अजून पोचलेत का नाही, पोचलेत का नाही. तर सई पूजा आपली वाचणार आहे म्हटलं चला. तर पूजेची मांडणी पण तुम्हाला दाखवते आणि आज शेवटचा गुरुवार पण आहे. छान का नाही पूजेची मांडणी वगैरे करून घेतले मी आणि आपले बागेतलेच फळं फुलं सगळे, फक्त बोर तेवढं सईनं येताना आणलेले. तर हे अशी मांडणी केली. आता सगळ्या गोष्टी लक्षात आहेत. बरोबरीने देवपूजा सईबाई वाचायचं, आपलं निवांत होऊन जाते. तुला ऐकायचं असेल तर गपचूप ये, दीदी वाचायला लागले, बस इथं, इथं बस गपचूप इथं. हा बस चालू कर.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. राजाचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू होता, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ते एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याचं भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथला तिला दिसल्या सुवासिनी. झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटके वस्त्र फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कोणी? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण ग तू? आलीस कुठून? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय तरी काय? मधून मधून खोकत हळू हालात आली. आईला बघता श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं होतं, पण तोंडून शब्द फुटत नव्हता. आईनं स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली, सोन्या मोत्यांचे दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळला. श्यामबालेच्या कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली.